तर मित्रांनो, आपल्या यूट्यूबमध्ये 1600 प्लस सबस्क्रायबर झाले. फक्त 5 दिवसामध्ये आपल्या चॅनलवर 106 सबस्क्रायबर वाढ झाली. अशा प्रकारे आपल्या चॅनलवर सबस्क्रायबर वाढत आहेत. तर आपण काही गावातील शेतकऱ्यांना आपल्या शेताच्या संबंधित योजना माहिती नसतात, त्याबद्दल मी अनेक वेळेस यूट्यूबला लाईव्ह येऊन, फेसबुकला लाईव्ह येऊन माहिती सांगण्याचा प्रयत्न केलो, पण आतापर्यंत डिटेल देण्याचा हे झालं नाही. तर मित्रांनो, आपण काही दिवसात आपण एका एका योजनेची आपण पूर्ण डिटेल माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जसे की गोटा शेतकऱ्याला महत्त्वाचा म्हणजे गाई ढोरांसाठी, गुरांसाठी आपल्याला गोटा लागतो. तो गोटा किती ढोराचा असावा, त्या गोट्यासाठी कोणकोणते कागदपत्रे लागतात, त्या गोट्यासाठी आपल्याला अनुदान किती प्रमाणात आहे, गोटा आपल्याला कोठे मंजूर करण्यात येते, गोट्यासाठी लागणारे कागदपत्रे, गोट्यासाठी आपल्या नावाने शेती आवश्यक आहे का, अशा प्रकारचे सर्व योजनांची माहिती आपण आपल्या चॅनलवर एका एकाने घेऊन येणार आहोत. जर आपण सहमत असाल तर आपण काही दिवसात लवकरच आपण जनजागृतीचा कार्यक्रम म्हणजेच मनरेगा अंतर्गत मिळणाऱ्या योजना आपल्याला कोणकोणत्या मिळतात याची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर मिळणार आहे. आतापर्यंत महाराष्ट्रातील चॅनलवर आतापर्यंत नरेगा अंतर्गत कोणकोणत्या योजना मिळतात मी आतापर्यंत सर्च केलं तर आतापर्यंत बहुतांश चॅनलवर ही माहिती मिळाली नाही आणि महाराष्ट्रातील बऱ्याच खेड्यामध्ये माहिती देखील नाही.
आताच आमच्या आजूबाजूच्या खेड्यामध्ये नरेगा अंतर्गत कोणकोणत्या योजना मिळतात शेतकऱ्यांना या माहिती नाही. आपल्याला फक्त एकच माहिती आहे, पीक विमा, नासाडी, या व्यतिरिक्त खूप योजना आहेत. महाडीबीटीच्या एक योजना माहीत आहेत शेतकऱ्यांना आणि पोकराच्या, ह्या तर काहीच नाही. लाभ घ्या, त्या योजनेचा लाभ घेऊन आपण महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकरी सुख समृद्धी व्हा. सोयाबीन, ऊस हेच आपल्या इकडे पिकं घेतात. आपण केळीचे उत्पादन करतो, पण अनुदान आजपर्यंत केलेले नाही. केळीसाठी देखील आपल्याला अनुदान मिळत असते. तर शेतकऱ्यांना हेक्टरी अनुदान मिळत असते. तर या योजनेचे PDF मी काही शेतकऱ्यांना शेअर केलो. जर तुम्हालाही पाहिजे असतील तर आपण 7559121063 या व्हॉट्सअपला आपल्याला लवकर पाठवण्यात येतील. तर मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्यांनी सरकारी योजनेचा लाभ घेत जा. आपल्या खेड्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना गाय गोटा नसतो, तर आपल्याला शासनाकडून त्यासाठी पैसे मिळत असतात बनवण्यासाठी. पहिले आपल्याला तयार करावा लागतो, नंतर आपल्याला हे पैसे पडत असतात. जसे की आपल्या किती यानुसार आपल्या महाराष्ट्राकडून आपल्याला रक्कम मिळत असते. अशा प्रकारे खूप योजना आहेत. आपण बरेच शेतकरी फुल उत्पादन, तर त्यासाठी देखील आपल्याला अनुदान मिळत असते. अहो, बऱ्याच शेतकऱ्यांना तर माहीत देखील नाही फुलासाठी अनुदान भेटते का. असं बऱ्याच शेतकऱ्यांना म्हणलं फुलासाठी अनुदान मिळत असते, तर शेतकरी डायरेक्ट म्हणतात फुलासाठी कुठं अनुदान असते का? कारण आम्ही स्वतः देखील फुलं लावत असतो आणि त्यासाठी फुलाचे अनुदान आम्ही देखील घेतलेले आहेत. आमच्या इकडे म्हणजे नांदेड तालुक्यामध्ये बऱ्याच खेड्यामध्ये ही माहिती आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये इतर जिल्ह्यामध्ये ही देखील माहिती नाही. हा, ही माहिती आहे फक्त थोडक्यात मोजक्या शेतकऱ्यांना, जे तहसीलला जातात, ग्रामपंचायतमध्ये उपस्थित असतात, तेवढ्याच शेतकऱ्यांना कमी प्रमाणात. आपण असं गृहीत धरा की 100 पैकी 10 शेतकऱ्यांना देखील माहिती आहे की नाही, इतका कमी टक्का शेतकऱ्यांचा ही योजना घेण्याचा आहे. तर मित्रांनो, माझा एकच उपक्रम आहे की जसे आम्ही योजना घेतलो आहोत मनरेगा अंतर्गत, तसे प्रत्येक शेतकऱ्यांनी घ्या. हे सरकारची योजना आहे, थोडीच आपल्या घरून मिळत आहे. तर काही आपल्या बाजूचेच लोक असतात, पण ते इतर शेतकऱ्याला पता लागू देत नाही. प्रत्येक अशी गोष्ट असते. तर माझं सांगण्याचा एकच उद्देश आहे की आपण प्रत्येक शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्या. आणि काही शेतकऱ्यांच्या शेतात गुलाबाचं पीक आहे, परंतु त्यांना माहिती नाही की आपण सरकारी अनुदान यावर कसे उचलू शकतो.
आणि याच्यातून अजून कशी वाढ करू शकतो. सरकारी अनुदान जर भेटलं तर आपण त्याच शेतात दुसरं उत्पादन म्हणजे जास्त वाढवू शकतो. ठीक आहे, आता माझ्या शेतात निशिगंधाचं उत्पादन घेतलेलं आहे, निशिगंध फुल. तर मला माहिती मिळाली की बा निशिगंध या शेतीसाठी अनुदान मिळतं. मी या 2 वर्षामध्ये यावर अनुदान घेतले आहे. त्याची लाईव्ह कशी करता येते, जसे की लाईव्ह चॅट जर केलं तर तुमचे मला काय प्रश्न जर असतील तर मला कमेंटमध्ये सांगा, त्याचे उत्तर पण देऊ. तर आपल्याला जास्त काही डॉक्युमेंट लागत नाही, तर आपण आपल्या जिल्हा तालुक्यात आपलं तहसीलला जा, तिथे आपली पंचायत समिती असते. पंचायत समितीच्या मनरेगा विभागामध्ये जाऊन आपण तिथे चौकशी करा. तिथे जाण्याची गरज नाही, तर आपण आपल्या गावातील रोजगार सेवक यांच्याशी संपर्क किंवा आपले गावचे ग्राम यांच्याशी संपर्क साधा. तर आपल्याला या योजना घेण्यासाठी जास्त काही डॉक्युमेंट लागत नाहीत. आपलं मेन उद्देश आहे की 5 एकरच्या मध्ये जमीन असावी आणि आपल्याला अल्पभूधारक प्रमाणपत्र असावं. दुसरी गोष्ट जॉब कार्ड असावं आणि फॉर्म करण्यासाठी जसा फॉर्म लागतो त्याचा एक फॉर्म असतो, ते फॉर्म घ्या. त्यासोबत आपले सातबारा, होल्डिंग, आधार, जॉब कार्ड, अल्पभूधारक प्रमाणपत्र, आपल्या ग्रामपंचायतचा ठराव घ्या आणि बँकेचे पासबुक, असे सर्व कागदपत्रे जोडून आपल्याला मनरेगा अंतर्गत म्हणजे पंचायत समितीला हा फॉर्म सबमिट करायचा. सबमिट केल्याच्या नंतर याच्यानंतर आपल्याला ऑनलाईन करताना त्यांना माहिती द्यायची, एवढं ऑनलाईन करून घ्या. करून घेतल्याच्या नंतर ऑनलाईनच्या नंतर आपल्या शेतात जिओ टॅगिंगसाठी मनरेगा अंतर्गत आपले जे इंजिनियर लोक असतात त्या शेतात येऊन चौकशी करतात, आपले जिओ मॅपिंगने फोटो काढतात. फोटो काढून तो आपल्याला नंतर आपल्याला जर केली असेल तर गुलाब नंतर नंतर काढू शकतो अकुशल बिल. आता हे जी गुलाबाची जी फाईल आपण करतो, जर 1 हेक्टरसाठी जर केली असेल तर गुलाबाला 3 लाख 2,61,000 काय 3,61,000, मी चेक करून तरी कमेंटमध्ये सांगतो, असं इतकं अनुदान आहे एका हेक्टरसाठी. तर आपल्याला अकुशल बिल अर्ध पडते आणि कुशल बिल अर्ध पडते. कुशल बिल यासाठी पडते की आपल्या शेतात लागवड करताना जे व्यक्ती आपल्या शेतात काम करतात त्यांच्या नावाने पडत असते, जॉब कार्ड धारकांच्या नावाने.
तर आणि कुशल बिल हे आपल्या नावाने पडत असते. तर अशा प्रकारे सर्व योजनाचा आपण सर्व शेतकऱ्यांनी फायदा घ्या. आपण याच्यावर एक सेपरेट सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत. ही मोजकी माहिती सांगण्यात आलेली आहे. तर आपण सेपरेट म्हणजे जसे की आपण पहिल्यांदा व्हिडिओ बनवणार आहोत महत्त्वाचा म्हणजे गाय गोठा. प्रत्येक शेतकऱ्याला महत्त्वाचा असणारा म्हणजे आता पावसाळ्यामध्ये आपले गाई ढोरं गोट्यामध्ये राहतात, तर बऱ्याच शेतकऱ्यांना गोठा नाही, तर त्यावर आपण पहिल्यांदा व्हिडिओ बनवणार आहोत. नंतर विहिरीचे अनुदान कशा प्रकारे घ्यायचे याच्यावर व्हिडिओ बनवणार आहोत. नंतर फळशेती झाल्याच्या नंतर आपण व्हिडिओ बनवणार आहोत फुलशेतीच्या योजनेवर. अशा प्रकारे आपल्याला सर्व योजनाची माहिती या व्हिडिओच्या मार्फत मी सांगण्याचा प्रयत्न करतो. जसा जसा टाईम भेटेल तसं तसं मी या व्हिडिओ शेअर करतो. आणि आपण यूट्यूबला लाईव्ह राहिला शेवटपर्यंत त्याबद्दलही आपलं सहर्ष स्वागत करतो. तर यासाठीच आपलं यूट्यूबला येण्याचं एवढंच कारण होतं. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती. आणि कालची गोष्ट, काल आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये आणि इतर जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी वारा पाऊस झालेला आहे. तर ज्या ज्या शेतकऱ्यांची फळाची म्हणजे आंबा, केळी याचा जर विमा भरला असेल तर आपण सर्व शेतकऱ्यांनी त्याचा क्लेम करा, जेणेकरून विमा कंपनीचे प्रतिनिधी येऊन आपली चौकशी करतील आणि आपल्याला विमा मिळेल. बऱ्याच शेतकऱ्यांच्या केळीचे नुकसान झालेले आहे. दुसरी एक गोष्ट, आपल्या घरातील लाडक्या बहीण योजनेचे पैसे सर्व मेसेज करा, त्यावर आपलं सोल्युशन आणि आपले पैसे कोणत्या खात्यात आले हे देखील माहिती दिली जाईल. आपला श्री सोमनाथ सेतू सुविधा केंद्र या ग्रुपची लिंक मी आपल्याला हाय करा, तेथे मी आपल्याला पाठवून देईल. त्या ग्रुपला जॉईन, जेणेकरून नवीन येणारी माहिती मी त्या ग्रुपला शेअर करत असतो. आणि काही लाडक्या बहिणीचं फॉर्म भरायचे राहिलेले आहेत, ते देखील आपण लवकरच चालू होते तेव्हा आपण आपल्या चॅनलवर सांगण्याचा प्रयत्न करणार.
चॅनलवर येणारे सबस्क्रायबर हे फक्त आपल्यामुळे आहेत, त्यामुळं आपलं तुमचं काम करणं हे त्यामुळं आपण ज्या ज्या लाडक्या बहिणीला पैसे आलेले नाहीत त्यांनी यूट्यूब चॅनलला व्हॉट्सअपला मॅसेज करा, त्यांनी चेक करून सांगतो. सर्वांचं यूट्यूब चॅनलमध्ये लाईव्हला आल्याबद्दल. जर आपण फेसबुकला फॉलो केलं तर पाटील फेसबुक फॉलो करा, तिथे देखील आपण व्हिडिओ आपण शेअर करा. आणि या लाईव्हमध्ये लाईव्ह चॅट तर आपण या लाईव्हमध्ये कोण कोण व्हिडिओ बघत आहे आणि ज्याला ज्याला ज्या ज्या व्हिडिओची म्हणजे ज्या ज्या योजनेची माहिती पाहिजे असेल तर त्याने कमेंटमध्ये सांगा, कारण मला पुढचा व्हिडिओ ते घेता येते. चला इथे लाईव्हला आपण थांबूया. आपलं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. माहितीसाठी आपण यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपल्या त्याही शेतकरी मित्रांना सरकारी योजनेचा फायदा होईल. चला इथे व्हिडिओला थांबूया.